नमस्कार भावांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. रोजच्यासारखं मी निघालो होतो घरी जायला, तर ट्रेनची वाट बघत होतो. ट्रेन आली, बोललं फट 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 बसूया आपण ट्रेनमध्ये आणि निघूया. तर ट्रेनने आम्हाला सोडलं आपल्या स्टेशनला. त्यानंतर आपण निघालो घरी जायला, कारण आपण दोन घरी चंगूमंगू आणलेले होते.
हॅलो भावांनो, तर फायनली आपण आपल्या स्टेशनला उतरलो आहे आणि त्या हिशोबाने आपण तर निघालोच होतो. डेली ब्लॉग शूट करू पण शकतो, पण मग सध्याला तसं नाही जमू शकत ना. मोबाईल वगैरे होल्ड करायला थोडासा प्रॉब्लेम होतो आपल्याला. ठीक आहे.
आपल्या स्टेशनवर उतरल्याच्या नंतर आपल्याला असं जायला लागतं. बघा किती छान दिसतंय. भावांनो, मुंबईची लाईफ सोपी नाही आहे. आमचे रोजचं स्ट्रगल, हे रोजचं जगणं खूप कठीण आहे. पण आता जरा सवय पडून गेली म्हणून जरा बरं वाटतं. थोडंफार थकून जातं, पण काय चालून जाणार एवढं. रोजच्या जीवनामध्ये जर कष्ट केलं नाही तर कसं जमणार.
असं आम्हाला डेलीचा मार्केट लागतो गावदेवी.
यापुढे चालू होतं आमचं नायगावचं मार्केट. आणि हो, खूप छान, म्हणजे संध्याकाळची वेळ आणि खूप भारी वाटतं, पण गर्दी खूप असते इकडे. हे मच्छीवाले वगैरे खूप जण बसलेले असतात, भाजीपाला प्रत्येक गोष्ट भेटते इथे. आणि तुम्ही वेस्टला जर गेलात ना तर वेस्टला मच्छी मार्केट खूप मोठं आहे बघण्यासारखं आहे. कधी जर मी जर गेलोच तर एक्सप्लोअर करून तुम्हालाही दाखवेल की खूप छान छान गोष्टी असतात तिकडे म्हणजे बघण्यासाठी.
हे सगळे मच्छीवाले बसतात,
फिश तर एवढ्या प्रकारचे असतात ना, खूप बघण्यासारखं आहे, नक्कीच तुम्हाला दाखवेल.
हे मच्छीवाले. गर्दी खूप असते.
आणि हो, जर ब्लॉगमध्ये काही चुकलं तर <laughs> आपला समजून समजून घ्या. चला.
बघा फ्रुट्सवाले. बघा इकडे ब्रिजवरती आलो. ब्रिजवरती येऊन पण रिक्षाची लाईन. एवढ्या लाईनला थांबण्यापेक्षा आपण फटफट चालत जाऊ शकतो.
पैसा को पैसा नहीं दिया, अब हमारे तब नहीं दिया.
लाईन बघू शकता इकडे. आमच्या इकडे लाईन शिवाय दुसरा पर्याय नाही. इथे रिक्षाची लाईन बघा. पायी गेलेलं बघा.
बघू शकता मित्रांनो, गर्दी. काही गर्दी तर चालत गेल्यापेक्षा पायी गेलेला बरं ना.
आपण फायनली पायी जाण्याचा विचार केला होता. बोललं चला जाऊया फटफट चालत चालत, पण तेवढ्यात मित्राची गाडी होती, मी बघितलं नाही त्यांना, ते तेवढ्यात मागून आले. आपण त्यांच्या गाडीवरती बसून टॅडान टॅडान मस्त हवेची मजा घेत निघालो पुढे. आणि खूप म्हणजे वातावरण बघा किती छान झालंय, पावसाचं वातावरण. पाऊस तर पडलाय, खूप झालाय. आणि मस्त गाडीच्या पाठी बघून बसून हवेची मस्त मजा घेत ही.
बघू शकता मित्रांनो, उतरलोय फायनली गाडीवरून आणि वातावरण बघा. ये हा तुमचा भाऊ चाललाय पावसामधनं उड्या मारत. वै खरं सांगायला गेलं ना तर आज रिक्षाला पैसे पण नव्हते. होते पैसे, वीस चाळीस रुपये होते, पण मग तेवढे पैसे आपण म्हणजे थोडंफार वाचून वाचून चालायला लागेल ना. आता पंधरा तारखेपर्यंत येतो पगार, थोडंफार वाचून वाचून पैसे चालवायलाच लागेल. पावसाचं पण वातावरण नाही, बॅगेत लॅपटॉप आहे तर थोडंफार सांभाळून चालायला लागेल. आमच्याकडे ग्रीनरी बघा, ये <laughs> खतरनाक. आज घरी दोन गिफ्ट आणलेस. तुम्ही थंबनेल म्हणजे पोस्टर बघितलंच असेल व्हिडिओचं, तर दोन पाहुणे आम्ही आणलेत, कालच आणलेत. पण थोडंसं त्याच्याविषयी पण माहिती सांगेल, पण रात्री खूप लेट झालं होतं, त्यामुळे व्हिडिओ पण नाही बनवला. आणि माझ्या पोस्टच्या नुसार म्हणजे एक ताई आली रात्री, राखी वगैरे बांधून गेली, भारी वाटलं. चला भावांना घरी जाऊन दाखवतो, अंधार खूप आहे. काल आणलेल्या छोटी छोटी दोन पिल्लं आणलेली मांजरीची, तर त्यांचं नाव ठेवलं चंगू मंगू. <laughs> काय नाव तर सुचत नव्हतं, पण ठेवलं असं चंगू मंगू. आणि त्यांचं काय म्हणजे काल आणलेलं ते पण एकदम त्या आपल्या घरात पण कम्फर्टेबल नव्हत्या ना, त्यामुळे त्या इकडे इकडे पळत होत्या रात्रीच्या. आणि रात्री त्यांनी अख्ख्या रात्रभर झोपायला दिलं नाही आम्हाला. पूर्ण रात्रभर ते म्हणजे मच्छरदानीमध्ये इकडनं ये तिकडनं ये, रात्रीच ओरड. आणि सकाळी मला जायला लागतं साडेसहा वाजता. तर एवढं ओरडत होते की बापरे, तिला पण झोपायला दिलं नाही ना मला झोपायला दिलं. हा आमचा बाबू मस्त झोपलेला. <laughs> आणि मग आता आज आलो कामावरनं संध्याकाळी, बोललो चल आंघोळ घालून टाकूया. ती सध्याला घाबरते ना लगेच, त्यांना आंघोळ नाही घालू शकत, तर त्यांना आंघोळ वगैरे घातली मस्त.
कसं वाटतंय आंघोळ केल्यावर?
फ्रेश.
भारी वाटतं का?
अहो, त्याचे हातपाय थरथरतात बघ.
हा, मग आता संध्याकाळची आंघोळ घातल्यावर तर हे बघा भावांनो, हा पण कसा आराम करतोय बघा.
हा ना, तो ही आहे.
काल आपण एक व्हिडिओ पोस्ट केली, पहिला ब्लॉग म्हणून, फर्स्ट ब्लॉग म्हणून. तर त्याला काही एवढे व्ह्यूज नाही आले, म्हणजे चल पहिलीच आहे तर येणार पण नाही. पण मग कसं त्याला माहिती बारा व्ह्यूज, चार लाईक, पाच लाईक असे आले. तर आपण सुरुवातच अशी केली आहे, ठीक आहे करूयात. पण मग एवढ्या लवकर तर हार मानून चालणार नाही.
<clears throat> लोक काय लोक काय म्हणतील आपण त्याचा विचार करत बसण्यापेक्षा आपण कमवायचं कसं तो विचार करायचा. आणि म्हणजे बोलतात ना, आपलं ओझं आपल्यालाच उचलायचं आहे, आपलं ओझं उचलण्यासाठी कोण नाही येणार. आपली फॅमिली आहे, सर्व आहे, पण मग आपलं ओझं आपल्यालाच उचलायचं आहे. आता मी मुंबईमध्ये येऊन मला झाली बारा पंधरा वर्ष झाली, तर मी लव्ह मॅरेज केलं म्हणून आपण मी मुंबईलाच असतो. माझा मुलगा आहे चार वर्षाचा. तर भावांनो, माझ्याविषयी सांगायचं म्हणजे माझं एक वसईमध्ये एक छोटंसं भाड्याचं घर आहे. मी एक डॉक्टरकडे जॉब करतो. बारा ते बारा म्हणजे बारा तासाची ड्युटी असते माझी, सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. हा थांब जरा थांब. वसई विरार नाही, वसईमध्ये माझी भाड्याने रूम आहे स्वतःची आणि मी डॉक्टरकडे जॉब करतो. तर डॉक्टरकडे म्हणजे माझी ड्युटी असते सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. संध्याकाळी या, त्यानंतर ब्लॉग बनवा, म्हणजे काहीतरी आपण स्ट्रगल करतोय. तर तुमचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच आपण काहीतरी करू. आणि हो, तुम्ही जे थंबनेल बघितलं मागच्या व्हिडिओचं किंवा या व्हिडिओला टाकेल मी, तर त्या थंबनेलनुसार हे बघा, हे दोन आमचे गिफ्ट आम्ही आणलेले. ये पुढे. गिफ्ट म्हणजे हे बघा, दोन्ही चंगू मंगू, त्यांना मस्त आंघोळ घातली. एक बसलंय, हे रे हाय का तू, हे बघ
हम्म.
झोपले आता दोघं जण आरवलेत मस्त. तर त्यांना काय काल रात्री सवय नव्हती एवढी, म्हणून त्यांनी खूप काल रात्री जागवलं आम्हाला. रात्रीची म्याव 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 करत होतात, कदाचित आईची आठवण येतच असेल त्यांना. ठीक आहे, बघा मस्त बसलंय हा. हे बघा हा पण मस्त त्यांना आंघोळ घातली दोघांना. हे चंगू मंगू मस्त स्वतःला साफ करतायत ते आता. आणि हा बघा आमचा अभ्यास करायच्या नावाखाली बोंबा बोंब. स्वस्तिक काय करतो? हे बघा काजळ लावून त्याला बनवलं भैयाचं पोरग. <laughs> स्वस्तिक हे बघ, हाय कर. नाही हाय करणार तू? ची जी व्हिडिओ अपलोड केली माय फर्स्ट व्लॉग म्हणून, तर त्याला जास्त व्ह्यूज नाही, दहा पंधरा व्ह्यूज आले, तीन चार लाईक्स आले. तरी पण आपण चालू ठेवणार, टेन्शन घेऊ नका. हा पट्ट्या लवकर हारणार नाही, हा चालूच ठेवणार. तर नक्कीच तुमचा सपोर्ट असाच ठेवा, तुमचा सपोर्ट असू द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा फटफटफट. थोडेफार सबस्क्रायबर पण आपले वाढलेत काल. तर तुमचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच आपण पुढे जाऊया. आणि हो, आपण एक साधा मराठी माणूस आहे. थोड्या दिवसात आपण ट्रॅव्हलिंग ब्लॉग पण चालू करणार आहे. म्हणजे जे काय आपलं मुंबईची जी काही लाईफ असते ती थोडीशी दाखवायचा प्रयत्न करेल. सुरुवातीला थोडंफार अवघड जातंच, थोडंफार शूट पण केलंय मी, काही काही तुम्हाला दाखवेल पण. म्हणजे आज मी कामावरनं जसं आलोय ते पण मी या व्हिडिओमध्ये ॲड करेल की आज मी कसं आलो, म्हणजे थोडंफार तर मी दाखवेलच. आता मोबाईलची कशी साईज मोठी, त्यामुळे होल्ड करता येत नाही आणि गर्दी खूप असते. थोड्या दिवसात आपण घेऊयात मोबाईल घेऊयात, व्हिडिओ क्वालिटी इम्प्रूव्ह करूया, सगळ्या गोष्टी होईल. पण तुमचा आत्तापासून जर सपोर्ट असेल तर त्या गोष्टीपर्यंत मला जायला वेळ लागणार नाही.
तर तुमचा असा सपोर्ट असू द्या मला. तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. लवकरात लवकर मी तुम्हाला फॅमिली ब्लॉग आणि बाहेरही आपण सध्याला जॉब वगैरे दुसरा पण शोधतोय, तर सोबत सोबत आपण जॉब करून संडेच्या दिवशी जेव्हा सुट्टी भेटेल तेव्हा आपण बाहेरच्या काही गोष्टी एक्सप्लोअर करूया, बाहेर जाऊया, फिरूया आणि तुम्हाला नवीन नवीन काही गोष्टी दाखवायचा मीही प्रयत्न करेल. तुम्ही मला सपोर्ट करा. Thank you.